दीडशे वर्षापूर्वी जिने करून दाखवलं त्या अहिल्याराणी होळकर, महाराष्ट्राला गिळंकृत करायला आलेला व्यसनासारखाच एक भयान राक्षस म्हणजे औरंगजेब, त्याची कबर याच मातीत जिने खोदली ती छत्रपती ताराराणी. या सर्व महिलांचा आदर्श मानून दहिफळच्या रणरागिणींनी गावच्या भविष्याचा आणि आमच्या लेकरांच्या आयुष्याचा रक्षण करण्यासाठी हा जो निर्णय घेतलाय त्याबद्दल समस्त रणरागिणींचं खूप खूप अभिनंदन. आज या ताकदीनं तुम्ही एकत्र आलात, ही प्रचंड मोठ्या प्रमाणातली शक्ती आहे. आपण आपला इतिहास विसरलो तर कधी इतिहास घडवू शकणार नाही असं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात. आणि आपला सगळ्यांचा इतिहास जर बघितला, साडेतीनशे वर्षापूर्वी एक महिला, जिजाऊजीचं नाव आहे, ती एक महिला घराबाहेर पडली, जिचं माहेर बुलढाणा म्हणजे विदर्भात आहे. लग्न होऊन ती आपल्या मराठवाड्यात सून म्हणून आली. पश्चिम महाराष्ट्रात रायगडावर शिवरायांची आई म्हणून शिवरायांचं चित्र आता बदलल्याशिवाय राहणार नाही. आपल्या तरुणांचं, आपल्या युवकांचं भवितव्य निर्धारित करण्याचा निर्धार अतिशय चांगला तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे. फक्त आजचा हा निर्णय हे गावच्या भवितव्यासाठीच एक पाऊल आहे, तेवढ्यानं आपला संघर्ष संपणार नाही. माझं असं मत आहे, प्रशासन आपल्याला साथ देईल, त्यांची कार्यवाही करायची ते करील आणि नक्की आपल्या पाठीशी ग्रामपंचायत, सर्व शासकीय यंत्रणा या ताकदीने उभा राहतील. पण एक सामाजिक संस्था म्हणून आम्ही याच्यात याच्यासाठी आलोय की आपण सगळ्यांच्या साथीनं.
एक मिनिट, पिंटू भैया बोलू आता?
सांगा.
बोलू मी?
हा बोला की, काय अडचण नाही.
मी जेव्हा सरपंच झाले, बारची मान्यता मी स्वतः दिली.
हा.
जेव्हा ग्रा- अं, कोणताही, ऐका ऐका, कशी सभा नाही, तुम्ही फक्त हे म्हणलात की सरपंचांनी दिली मान्यता ग्राम अं, बारसाठी.
हा, नाही, सदस्य जोडीला असते तर.
हो हो, असतेच असतेच.
हा मग.
ऐका ऐका, जेव्हा गावामध्ये कोणताही नवीन व्यवसाय, एक
अहो राहू द्या की, ती एक चाप बसू द्या की.
माझं ऐकून घेता का? जेव्हा गावामध्ये
प्रत्येक महिलेचा हितही आहे सहभाग. पुरुषांनी कुठल्याही मध्ये अडथळा घालायचा नाही, कारण प्रत्येक महिला आज उपाशी मरत आहे. कारण ज्या महिलेची चूल पेटत नाही ती महिला आज हक्काने स्त्री म्हणून इथं बोलत आहे. ज्या महिलेची चूल पेटत नाही तिला सगळं हे पूर्ण दडवतं. कष्टाचा पैसा आज दारूमध्ये जातो, घराच्या मुखा घरातला घास हिरवून घेतला जातो आणि गोरगरीब गोरगरीब गोरगरीबा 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 पण नुसतं हे करतो आणि मोठमोठे लोक इथं ह्याने हे केलं त्यानं ते केलं असं नाही. फक्त इथं दारूचं आणि दारूचं सगळ्यांनी बोलायचं आहे.
करा.
नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. महिला मंडळांनो, जो काय त्यांनी मला आरोप लावलाय, माझा लेडीज बार आहे, डान्स बार आहे, असा माझा कुठलाही कोणाकडे पुरावा नाही. आणि नाही माझा लेडीज बार नाही, नाही माझा डान्स बार नाही, नाही माझा कला केंद्र संस्कृत केंद्र नाही. महिला मंडळांनो, तुम्हाला एक सांगते, आणि जो मला पंचायत मधनं अगर माझ्या घरगुती वैयक्तिक मधनं जो मला त्रास दिलाय दोन वर्षापासनं, तो मी सगळा त्रास सहन केलाय. आणि एका एका अर्जासाठी मी पैसे मोजले आतापर्यंत दोन वर्ष. मला कुणी कागद फ्री दिलेला नाही आणि नाही मी कोणाची निंदी नाही. मला लेडीज बार तुम्ही कुणी काढलं, कुणी सांगितलं तुम्हाला? माझ्या समोर माणूस व्यक्त उभा करा तुम्ही. माझ्या समोर माणूस उभा करायचा. लेडीज बारला कुणी दिलं, डान्स बारला कुणी दिलं? आम्ही पैसे घेऊन नाही त्याला काय हे पोझिशन केलंय. पंचायतला पैसे भरलेत आम्ही, आम्ही पंचायतला पैसे भरले का?
असती तर महिलांनो, इथं जमलेल्या सर्व बांधवांनो, तरुण वर्गांनो, माझ्या पालकांनो, माझ्या जे काही ज्येष्ठ मंडळी आहेत, पुरुष मंडळी आहेत किंवा महिला मंडळी आहेत, माझ्याच घरचे दोन बियर बार आहेत. त्याच्यामुळे जर मला जर दारूबंदी करायचीच नसती तर या संघटनेमध्ये किंवा या चळवळीमध्ये मी सहभाग घेतला नसता. ज्यावेळेस सगळ्या महिलांमधून उठाव आला की दारूबंदी ही झालीच पाहिजे आणि महिला एकत्रित आल्या, त्यावेळेला ह्या दहिफळ गावातल्या, ह्या दहिफळ नगरीतल्या महिला एकत्रित आल्या आणि ही चळवळ या ठिकाणी उभा राहिली आणि सर्व महिलांनी एकत्रितच मिळून निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. हा सगळ्या महिलांना मान्य आहे का? आता मी या ठिकाणी असं सांगते की आता सांगितलं की प्रस्ताविक देण्यासाठी कोणीतरी या ठिकाणी या, आमचा निवडणुकीला बहिष्कार नाही किंवा जे काही बियर बारचे मालक आहेत त्यांच्यावरती आमचा बहिष्कार नाही, पण गावात जी विकृती चाललेली आहे आज दोन वर्षापूर्वी की जे की माध्यमिक विद्यालयामध्ये सातवी आठवी सॉरी दहावी नववी दहावीच्या मुलांनी दारू पिऊन गोंधळ घातला होता, तो सर्व गावाला परिचितच असेल. मी बोलते म्हणजे त्याच्यामध्ये तथ्यता असे आहे किंवा नाही हे सगळ्यांनाच माहिती आहे, हे सत्य आहे आणि हे खरं आहे. जर चौदा ते अठरा वयोगटातील मुलं जर दारू पिऊन जात असतील, आता माझे बंधू म्हटले की आम्ही अठरा वर्षाच्या खाली दारू विक्री करत नाही, मग माझ्या त्या माझ्याच भावाला माझा असा एक प्रश्न आहे, मग तुम्ही दारू विक्री करत नाही चौदा ते अठरा वर्ष वयोगटातल्या मुलांना, मग ते दारू त्यांना दिली कोणी? याच्यामुळे ही चळवळ उठली. कुठेतरी तरुणाई आमच्या गावाची धोक्यात आहे. जर लोकसांस्कृतिक कला केंद्र झालं, बाल आणि बाला जर गावामध्ये जर उपस्थित झाल्या किंवा अवेलेबल जर प्रत्येक वेळेला जर झाल्या तर गावाची दिशा किती म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनातून जात आहे. एक तर रोजगार निर्मितीचं साधन आपल्याकडे फक्त शेतीच आहे, आपल्याकडे इंडस्ट्रियल एरिया नाही, एम I D C नाही आहे आपल्या इथे. हा जो तरुण वर्ग आहे तो पूर्ण व्यसनाधीन झाला, बाल आणि बालाच्या नादी लागला तर आपल्या गावाचा विकास कसा होईल आणि पर्यायाने देशाचा विकास कसा होईल हा प्रश्न भेडसावत असल्यामुळे एवढ्या मोठ्या संख्यामध्ये आम्ही महिला या ठिकाणी उपस्थित राहिलेलो आहोत. यामध्ये जर काही चूक झाली असेल तर मी सगळ्यांची क्षमा मागते.
आज ग्रामसभेत मी ठराव मांडते की दारू पूर्ण गावातील दारूबंदी झालीच पाहिजे.
आमच्या घरी काल सगळी म्हणायला लागली तू जर कोण पेत नाही तरी पण का आलीस? मी म्हणलं पेणाऱ्याला पाठिंबा द्यायला आलेली आहे मी इथं. तरी आपल्या सोबत सगळ्यांनी घोषणा द्यायची एकदा, दारूबंदी, दारूबंदी, कोण म्हणतंय होत नाही, कोण म्हणतंय होत नाही, बंद करा, बंद करा.
मी अरुणा अरविंद कुटे मी अरुणा अरविंद कुटे दारूबंदीच्या ठरावासाठी अनुमोदन देत आहे. सर्वांची संमती आहे का? हात वरून हात वरी करून सगळ्यांनी संमती आहे का ते सांगा.
अजून थोडासा अजून वाढवतो. फक्त दारूचे धंदे नाही, सर्वच. मगाशी शिल्पानं सांगितलं की ज्यामुळे प्रत्येकाच्या प्रपंचावर दंड होतो, प्रपंचावर घात होतो, असे सर्वच धंदे इथून पुढे गावात कोणीही करणार नाही, कोणीही करणाऱ्यास मदत करणार नाही. जो कोणी करेल तो संपूर्ण गावाचा दोषी असेल, मग तो सरपंच असो नाहीतर सामान्य नागरिक असो, तो तेवढाच दोषी राहील. आणि सर्व गावांनी मिळून त्याच्यावर बंधन घालणं हे सर्वांची जबाबदारी. रीतसर कार्यालयाच्या आदेशानुसार यानंतर महिलांची टीम, मगाशी चंदूला तेच सांगत होतो की महिलांची, कारण तुमच्या निवेदन महिलांच्या निवेदनामध्ये तो भाग आहे की महिलांचा एक गट तयार केला जाईल आणि तो गट या ठिकाणी कार्यरत कायम असेल. त्या गटांना ग्रामपंचायतच्या मदतीनं सर्व अवैध धंद्यावर लक्ष ठेवायचं, पण फक्त.
परिस्थिती निर्माण झाली होती आणि आज काय ठराव घेण्यात आला, काय चर्चा झाली?
आज दहिफळ गावामध्ये ग्रामसभा झालेली आहे आणि त्या ग्रामसभेमध्ये दारूबंदीच्या बाबतीचे ठराव घेण्यात आलेले आहेत.
गावामध्ये किती दारूची दुकान आहेत, बिअर बार किती आहेत, देशी दारूचे किती आहेत आणि महिलांच्या काय भावना?
महिलांच्या अत्यंत तीव्र भावना आहे. त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दारूमुळे भरपूर संसार उद्ध्वस्त झालेले आहेत आणि त्यांच्या म्हणण्याप्रमाणे दारूबंदी झालीच पाहिजे. त्या अनुषंगाने जो आपण ठराव घेतलेला आहे त्याच्यामध्ये शासकीय पद्धतीने मुंबई अधिनियम दोन हजार एकोणीसशे सॉरी एकोणीसशे एकोणपन्नास अन्वये योग्य ती कार्यवाही करण्यासाठीचा प्रस्ताव आपण पुढील शासन शासन स्तरावर पाठवणार आहोत.
पुढील कायदेशीर प्रक्रिया कशी आहे आणि कशी पार पडणार आहे?
पुढील शासकीय प्रक्रिया अशी आहे की आता हा जो ह्यांचा ठराव आहे तो वरिष्ठ स्तरावर म्हणजे जिल्हाधिकारी कार्यालयाकडे पाठवण्यात येईल. त्यानंतर आपल्याला शासनामार्फत एक तारीख कळवली जाईल आणि त्या अनुषंगाने मतदान घेण्यात येईल.
आज ग्रामसभा कशाची होती, काय ठराव झालेला आहे?
आमच्या आमचा ठराव दारूबंदीचा झाला. आमच्या गावची दारू बंद करायची, सगळी दुकानं बंद झाली पाहिजे, नवी जुनी, म्हणून आमच्या आज ग्रामसभा झाली महिलाची.
हम्म.
हा, ग्रामसभा सगळ्यांनी ठराव दिला ना, आम्ही दारू बंद करतो.
तुमचं नाव सांगा. आज ग्राम ग्रामसभा कशाची होती, काय ठराव झालाय?
सगळ्या गावात बंदी करावी, नशेरी आहे ह्या गाववाल्याची. अशा गावाला निर्णय घ्यावे, हे माझी इच्छा एवढीच आहे, कारण काय सध्या नाही. आज हा गाव लय नाराज होत आहे, तुम्हाला सांगते.
संसार उद्ध्वस्त होत आहेत. माझ्याच गावातील जर परिस्थिती अशी असेल तर मी दुसऱ्यांना काय सांगणार आहे? त्यामुळं मी आज सगळ्या पत्रकार बंधूंना सांगू इच्छिते की आम्ही गाव व्यसनमुक्त करणार आहोत आणि मगच थांबणार आहोत.
ओके.
सभा दारूबंदीसाठी घेण्यात आली.
काय ठराव पास झाला?
ग्रामसभेमध्ये असा ठराव मंजूर करण्यात आला की ग्रामसभा गावातील दारूबंदी ही कायमची नष्ट करण्यात करायची ठरल्या ठरले आहे. गावातली दारूबंदी ही नष्ट करायची.
कशासाठी घेण्यात आली होती?
ग्रामसभा ही दारूबंदीसाठी घेण्यात आली होती आणि त्याचबरोबर नवीन कुठल्याही बिअर बारला परवानगी देऊ नये यासाठी आज ग्रामसभा घेण्यात आली होती.
काय ठराव संमत झाला याच्यामध्ये?
आजच्या ग्रामसभेमध्ये एकत्रितपणे असा ठराव करण्यात आला की जे दारूचे पहिले दुकानं होते, जे मद्य विक्री चालत होती ती बंद करण्यात यावी आणि नवीन कुठलेही न करता परवाने न देता एकजुटीने आणि महिलांच्या एकतेने दारूबंदी करण्याचा या ठिकाणी ठराव घेण्यात आलेला आहे ग्रामसभेमध्ये.
पुढील प्रक्रिया कशी असणार आहे?
पुढील प्रक्रिया आम्ही जे निवेदन दिलं होतं त्या पद्धतीने तीन महिन्याच्या आतमध्ये यांना जो आमच्या निवेदनाचा काहीतरी निकाल देणं हे अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये गुप्त पद्धतीने मतदान घेऊन दारूबंदी करण्याचं या ठिकाणी पुढची प्रक्रिया राहणार आहे.
गुप्त आहे की खुलं मतदान, दोन ऑप्शन आहे त्याच्यामध्ये.
गुप्त पद्धतीचं मतदान आम्ही घेणार आहे. आणि दहिफळला दारूबंदी झालीच पाहिजे. तर मग काय करायचं आता पुढच्या माणसाने? त्याच्यामुळे सगळी दारूबंदी झाली पाहिजे, एवढीच माझी विनंती आहे. त्यामुळे सगळ्यांनी ही दक्षता घेतली पाहिजे.
दारू बंद झाली पाहिजे. मटका सगळं बंद झालं पाहिजे. भांडणं व्हायला लागल्यात की लयच भांडणं व्हायला लागल्यात. झाली पाहिजे.
ज्यांनी.